गुन्हेगारांचे काळीज ठणकावणारे नाव ते म्हणजे DYSP संतोष खाडे.
Studio.
Ahilyanagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात अवैध धंद्याविरुद्ध जोरदार मोहीम सुरू. गुन्हेगारांचं एकच वाक्य, DYSP Khade कुठे आलेत का? हा चेहरा गुन्हेगारांचा दहशत बनला आहे आणि सामान्य माणसांसाठी न्याय, विश्वास आणि सुरक्षिततेचं प्रतीक. DYSP संतोष खाडे नाव एक, पण गुन्हेगारीवर वज्रप्रहार करणारा अधिकारी. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात अवैध धंद्याविरुद्ध जोरदार मोहीम सुरू आहे आणि याच मोहिमेचा आघाडीचा चेहरा ठरले आहेत DYSP संतोष खाडे. जेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेची लढाई अधिक कठीण होते, तेव्हा एक अधिकारी पुढे येतो आणि आपल्या ठोस निर्णयांनी, अचूक कारवायांनी आणि धाडसी नेतृत्वाने गुन्हेगारींचं समूळ उच्चाटन करतो. चोरी, दरोडा, सायबर गुन्हेगारी, फसवणूक, अवैध व्यवसाय, खाडेसाहेबांनी एका मागोमाग एक कारवाया करत संपूर्ण गुन्हेगारी जगताला हादरा दिला आहे. केवळ गुन्हा घडल्यावर कारवाई नाही, तर गुन्ह्याच्या आधीच माहिती मिळवून आरोपींची मुस्कटदाबी करणं हीच त्यांची खास शैली आहे. आणि हो, खाडेसाहेब फक्त कायद्याचे रक्षक नाहीत, ते समाजाचे मार्गदर्शकही आहेत. शाळा, कॉलेज, गावसभा कुठेही जाताना ते नेहमी न्याय, शिस्त आणि देशप्रेम याबाबत जागरूकता निर्माण करतात. पीडित माणसाच्या डोळ्यांमधील अश्रू पुसण्याचं काम त्यांनी यंत्रणेमार्फतच नव्हे, तर माणूसपणातूनही केलंय. म्हणूनच संतोष खाडे यांचं नाव घेतल्यावर गुन्हेगार थरथर कापतो आणि सामान्य माणूस निर्धास्त होतो. कर्तव्य कठोर असलं तरी न्याय माणुसकीतूनच द्यावा लागतो, ही ओळ त्यांनी प्रत्येक कृतीतून सिद्ध केली आहे. जर तुमचंही मत असं आहे की पोलिसिंग म्हणजे केवळ अधिकार नाही तर जबाबदारी असते, तर हा व्हिडिओ लाईक करा, खाडे साहेबांचं कार्य इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच निर्भीड बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Nirbhid Janta News, सत्य, सामाजिक आणि सशक्त पत्रकारितेचे व्यासपीठ.